संपूर्ण जगात योगाचे महत्त्व वाढत असताना योगाचं शिक्षण, प्रशिक्षण व प्रचार प्रसार करणाऱ्या योग शिक्षकांना सध्या अडचणीचा सामना करावा लागतोय. योग शिक्षकांच्या बाबतीत एक सकारात्मक धोरण ठरविण्याची गरज आहे. त्यामुळे अमरावती जिल्ह्यातील योग शिक्षणाच्या थकीत मानधन व पुनर्नियुक्ती अशा विविध मागण्यांसंदर्भात शासनाकडे पाठपुरावा करणार असल्याचा विश्वास आमदार सौ सुलभाताई संजय खोडके यांनी व्यक्त केलाय. जिल्ह्यातील आयुष्यमान आरोग्य मंदिर येथे सेवा देणाऱ्या सर्व योग प्रशिक्षकांचे मागील पाच महिन्यांपासूनचं मानधन थकीत असून त्यांना कोणतीही पुनर्नियुक्ती देण्यात न आल्याने त्यांच्यात असंतोष पसरलाय. या संदर्भात प्रशासन दरबारी आंदोलनाचा पवित्रा घेणाऱ्या योग शिक्षकांच्या शिष्टमंडळाने दिनांक बावीस जून दोन हजार पंचवीस रोजी आमदार सौ सुलभाताई संजय खोडके यांची भेट घेतली. शासनाच्या तुटपुंज्या वेतनावर काम करणाऱ्या योग शिक्षकांचे मागील पाच महिन्यापासून मानधन न मिळाल्याने योग शिक्षकांवर आर्थिक, मानसिक आणि कौटुंबिक संकट ओढवलंय. घरभाडं थकलं असून मुलांचं शिक्षण आणि दैनंदिन खर्चही निभवणं कठीण झालंय, अशी कैफियत योग शिक्षकांनी आमदार महोदयांसमोर व्यक्त केली. योगासारखा शिस्तीचा आणि आरोग्यदायी विचार समाजात पोहोचवणाऱ्या शिक्षकांनाच आज उपेक्षित केलं जात आहे, अशी भावना त्यांच्यात निर्माण झाली आहे. योग शिक्षकांना मागील पाच महिन्याचे थकीत मानधन त्वरित अदा करावे, त्यांना तात्काळ पुनर्नियुक्ती देण्यात यावी, योग शिक्षकांचं मानधन वाढवून सन्मानजनक वेतन निश्चित करावं, स्थायी व संरक्षित रोजगाराची हमी देण्यात यावी, अशा विविध मागण्यांचं निवेदन देण्यात आलंय. यावेळी आमदार सौ सुलभाताई खोडके यांनी त्यांच्या सर्व मागण्या जाणून घेतल्या. तसेच योग शिक्षकांच्या बाबतीत सकारात्मक धोरण ठरविण्याकरिता शासनाकडे पाठपुरावा करणार असल्याचा विश्वास देखील आमदार महोदयांनी व्यक्त केलाय. निवेदन देतेवेळी उमाताई मदने, विकास मदने, जया मदने, राहुल दोडके, ज्योती धुळे, संचिता गणोरकर, दर्शना सोनार, कल्पना राऊत, स्वाती खेळके, किसन देशमुख, शशिकांत गायकवाड, प्रशांत वाढवणकर, प्रकाश तायडे, सतीश टोलमारे, शीला काळमेघ, शंकर काळमेघ, सुशील पवार, निलेश माहुरे, वैशाली जावरकर, सोनू हिरोडे आदींसह योग शिक्षक उपस्थित होते. Bureau report, R C N news.